मुखेड तालुक्यात दुचाकीचा अपघातून महिलेचा मृत्यू. मुखेड तालुक्यातील जाहूर तुपदाळ मुख्य रस्त्यावर शेताकडे जाणाऱ्या महिलेस दुचाकी वाहनाने उडवले. महिलेचा जागेवरच मृत्यू झाला. अपघात एवढा गंभीर होता की महिलेचा डावा गुडघा तुटला आहे. सदरील अपघात 16 डिसेंबर रोजी दुपारी 4 वाजेच्या दरम्यान झाला आहे. जाहूर येथील महिला अनुसयाबाई गणेशराव बोडके वय 60 वर्ष ही शेताकडे जात असताना तुपदाळकडून येणाऱ्या दुचाकी वाहन क्रमांक MH 26 CR 5925ने वेगात येऊन धडकले. या महिलेचा डावा पाय चाकात अडकून तुटला. तसेच डोक्यात गंभीर मार लागल्याने कानातून, तोंडातून व नाकातून रक्त मोठ्या प्रमाणात झाला. त्यामुळे महिला जागेवरच मरण पावली. पोलिसांनी पंचनामा केल्यावर डॉक्टर बालाजी गरुडकर यांनी शवविच्छेदन केले. मयत अनुसयाबाई बोडके यांच्या पश्चात एक मुलगा, चार मुली, एक सून, जावई व नातवंड असा परिवार आहे.